नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
यवतमाळ जिल्ह्यात उन्हाचा पारा आग ओकतो आहे. सरासरी तापमान 40 अंशावर गेले असून वाढत्या उन्हाच्या झळामुळे धावत्या गाड्या पेटण्याच्या घटना वाढल्या आहेत. शहरातील दिग्रस मार्गावर गुरुवारी दुपारी दुचाकी पेटल्याची थरारक घटना घडली. पुसद येथील दिग्रस मार्गावरील रामदेव बाबा पेट्रोल पंपावर दुचाकी चालकाने पेट्रोल भरल्यानंतर बाहेर निघत असताना अचानक दुचाकीने पेट घेतला. ही घटना गुरुवारी दुपारी 3:30 वाजेदरम्यान घडली. अचानक घडलेल्या घटनेने भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. दुचाकीने पेट घेतल्याचे लक्षात येताच पंपावर कार्यरत कर्मचारी अमोल शिंदे, दयाल लांडे, विनोद मनोहर व कुणाल ठाकरे यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. पेट्रोल पंपावर उपलब्ध असलेल्या अग्निबंबामुळे आगीवर नियंत्रण मिळविण्यात यश आले. पुसद तालुक्यात तापमानाचा पारा 40 सेल्सिअस अंशावर पोहोचला आहे. त्यामुळे उन्हाळ्यात आग लागण्याच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. उन्हाळ्यात दुचाकी, चारचाकी वाहन चालकांनी वाहन चालविताना काळजी घेणे आवश्यक आहे. या आगीचे नेमके कारण कळू शकले नाही.